महाविकास आघाडीची बारा आमदारांसंदर्भातली याचिका कोर्टानं फेटाळून लावल्याचं वृत्त आहे. राज्यपाल नियुक्त आमदारांसंदर्भातली याचिका फेटाळून लावलेली आहे आणि कोश्यारींच्या निर्णयाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुनील मोदींनी ही याचिका दाखल केलेली होती. हायकोर्टाने याचिका फेटाळून लावली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जाणार असं सुद्धा वक्तव्य त्यावर सुनील मोदी यांनी केलंय.
ची नावं पाठवलेली आहेत, त्या नावांचा निर्णय आधी झाल्याशिवाय नवीन नावं घेता येणार नाही अशी आमची मूळ याचिका होती. आत्ता चीफ जस्टिस यांनी एका वाक्यामध्ये ती याचिका फेटाळल्याचा निर्णय दिला आहे. मी प्राथमिकपणे झालेल्या निर्णयावर उच्च सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा विचार करणार आहे, कारण हा कायदेशीर मुद्दा आहे, हा घटनात्मक मुद्दा आहे. जर याच्यावर घटनात्मक मुद्द्यांवर जर भाष्य झालेलं नसेल तर मला सुप्रीम कोर्टात जावं लागेल आणि मी सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करेन.
न्यायालयीन प्रक्रिया चालू असते, न्यायालयाचा सन्मान सगळ्यांनी करायचा असते. आता संजय राऊत आणि udhhavthakrey हे स्वतःला न्यायालयापेक्षा महान मोठे समजतात, म्हणून ते चंद्रचूडची पण टीका करतात आणि मुंबई उच्च न्यायालयाची पण टीका करतात, ते निवडणूक आयोगाची टीका करतात, कारण की हे दोन महामहान नेते आहेत.
तर सुनील मोदी ठाकरेंच्या शिवसेनेचे त्यांनीही प्रतिक्रिया दिल्याचं आपण पाहिलं आणि दुसरीकडे भाजपचे kiritsomayya यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीची बारा आमदारांसंदर्भातली याचिका कोर्टानं फेटाळून लावली आहे.